shreeswamisamarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. त्यामध्ये काय टाकायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि ती पोटली तुम्हाला नवरात्रीमध्ये पूर्ण नऊ दिवस देवीजवळ घटाजवळ तुम्हाला ती ठेवायची आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापनेविषयी, नवरात्रीविषयी, त्याच्यानंतर अजून खूप काही माझे नियम, त्याच्यानंतर काही चुका, त्याच्यानंतर कोणते पाठ करायचे कोणते नाही ते सगळं स सांगितलं आहे मी तुम्हाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला घटाजवळ एक पोटली तयार करून ठेवायची आहे आणि त्या पोटलीमध्ये तुम्हाला तीन वस्तू टाकायच्या आहेत. त्या कोणत्या तर मी ते तुम्हाला सांगणारच आहे. तर सगळ्यांच्या तर ही पोटली जर तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी द देवाजवळ ठेवली म्हणजे घटाजवळ ठेवली तर तुम तुमच्या घरात नेहमी सुख, शांती आणि समृद्धी राहणार आहे. कारण या ज्या मी वस्तू त्याच्यावर टाकायला सांगणार आहे त्या लक्ष्मी मातेच्या अतिशय प्रिय वस्तू असणार आहेत, म्हणून त्या वस्तू तुम्हाला त्याच्यात ठेवायच्या आहे. तर तुम्हाला एक लाल कापड घ्यायचा आहे, लाल वस्त्र घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा या तुटलेल्या नको, त्याचं फूल तुटलेल्या नको, अख्ख्या अख्ख्या आणि खंडित नसणाऱ्या तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहे आणि पाच तुम्हाला इलायची घ्यायची आहे. ही असते हिरवी कलरची छोटी, मसाल्यातली नाही, ही जी असते छोटी हिरवी इलायची, ही पण तुटलेली नको, ही पण व्यवस्थितच घ्या. पाच इलायची, पाच लवंगा आणि एक सुपारी, ह्या अशा तीन गोष् गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुम्हाला लाल वस्त्रामध्ये बांधायच्या आहेत, म्हणजे एक पोटली त्याची करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती पोटली जर तुम्ही घट्ट कर घट बसवणार असणार तर तेथं समोर बसून तुम्हाला तुमच्या उजव्या हातात ती पोटली धरायची आहे आणि डाव्या हाताने जप एक नवार्णव मंत्राची जपमाळ तुम्हाला करायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणजे एक एक जपमाळ त्याची करायची आहे. कळलं तुम्हाला? उजव्या हातामध्ये पोटली घ्यायची, डाव्या हाताने जपमाळ करायची आणि तुम्हाला जमत नसेल तर उजव्या हातामध्ये तुम्ही पोटली घ्यायची आणि कोणाला तरी दुसऱ्याला एक एखाद्याला जपमाळ करायला लावायची. तुम्ही मंत्र म्हणायचे आणि ते जपमाळ कोणाच्या तरी दुसऱ्या हातात हातात दिली तरी चालेल, नाहीतर तुम्ही स्वतः डाव्या हाताने जपमाळ करून उजव्या हातात ती पोटली घेऊ शकतात. तर तुम्हाला जसं जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकतात.
त्यानंतर तुम्हाला एक वेळ श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. आता तुम्हाला कळलं की नवार्णव मंत्राची एक जपमाळ तुम्हाला करायची आहे. एक वेळेस तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे, एक वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देवी आईला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातले जे काही संकट, अडचणी, आर्थिक अडचणी आहेत ते सगळे दूर होऊ दे. आणि त्यानंतर ती पोटली तुम्हाला देवीजवळ म्हणजे घटाजवळ ठेवून द्यायची आहे. तर ती पूर्ण नऊ दिवस तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर ती तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ठेवू का, तिसऱ्या दिवशी ठेवू का, असं काही नाही. तो समजा तुमची मासिक पाळी आली, त्याच्यानंतर तुम्हाला सुतक विटाळ काही असेल तर तिसऱ्या दिवशी ठेवायची का चौथ्या दिवशी नाही, पहिल्या दिवशीच ठेवायची. पहिल्या दिवशी जर तुम्हाला चालत असेल तर ठेवा, नसेल चालत तर नाही ठेवलं तरी चालेल. पण याने काय होईल की तुमच्या आर्थिक अडचणी, संकटे जे काही असतील ते सगळं दूर होणार आहे. म्हणून मी हा एक उपाय सांग एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर उपाय सेवा जे काही आहे ती हीच सेवा आहे. तर तुम्हाला आता कळलं असेल की पोटली तयार करायची, त्याच्यामध्ये पाच विलायची, पाच लवंगा, एक सुपारी टाकायची, त्याच्यावर एक माळ नवार्ण मंत्राची म्हणायची, सोळा सॉरी एक वेळेस तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे, एक वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. असे तीन सेवा तुम्हाला त्याच्यावर करून ती पोटली आहे ती घटस्थापनेच्या दिवशीच तुम्हाला घटाजवळ ठेवायची आहे. त्यानंतर रोज त्या पोटलीवर तुम्हाला कुंकू, हळद, अक्षदा व्हायच्या आहेत आणि दसऱ्याच्या दिवशी ती पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची की जी पोटली तुम्ही तयार करणार आहात ती तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशीच देवाजवळ ठेवायची आणि डायरेक्ट दसऱ्याला ती उचलून तुम्हाला तिजोरीत ठेवायची आहे. त्यानंतर त्या पोटलीची तुम्हाला मंगळवारी नाही तर शुक्रवारी कुंकू हळद टाकून पूजा करायची आहे आणि ती पोटली तुम्हाला तशीच राहू द्यायची आहे. जर महिन्याभरानंतर वगैरे तुम्हाला खो खोलून बघायचं असेल तुम्ही बघा, सुपारी वगैरे जर एखाद्या वेळेस खराब झालेली असेल सुपारी तर तुम्ही सुपारी ती विसर्जन करून दुसरी सुपारी ठेवू शकतात, पण ते सहजासहजी खराब होत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, ही पोटली तुम्हाला वर्षभर तशीच तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे आणि पुढच्या वर्षीचा जेव्हा दसरा येईल त्या दसऱ्याला तुम्हाला ही जी पोटली आहे हिला हिचं वस विसर्जन करायचं आहे. आणि साहजिक आहे की पुढच्या वर्षी घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही नवीन पोटली तयार करणार, ती तुम्हाला त्याच्या पुढच्या वर्षी ठेवायची आहे आणि ही जी राहील ह्या वर्षाची ही तुम्हाला पुढच्या वर्षी विसर्जित करायची आहे. तर अशा प्रकारची ही जी एक सेवा आहे, उपाय आहे, हा आहे आपली आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि आपल्या घरात नेहमी माता लक्ष्मीचा वास राहावा यासाठी ही सेवा आहे. तर नक्की करा आणि ही घटस्थापनेच्या दिवशीच करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.